पाच सहा वर्षापासून बंद असणारा प्रसाद सुरू होत आहे. अ, काय भावना आहेत, कशा प्रसादाचं वितरण पुढील काळात मंदिर प्रशासन करणार आहे?
अ, सर्वांना नमस्कार. आज इथे आई तुळजाभवानीची कृपेने, आशीर्वादाने आपण अ, भाविकांना लाडू प्रसादची सेवा सुरू करणार आहोत आणि आज सकाळी सर्व मंदिरचे विश्वस्त सदस्य, अ, आमचे सी ओ पण आहे, तसेच पुजारी मंडळाचे सर्व अध्यक्ष आहे, महंत महाराज आहे, त्यांच्या उपस्थितीत आपण पूजा करून अ, पहिला लड्डू देवीच्या चरणाला अर्पण करून आपण भाविकांना आता वितरण सुरू केलेली आहे.
अ, कसं सर याचं सुशुल्क असणार आहे, कशा पद्धतीने वितरण केलं जाणार आहे?
आता ही जे लड्डू आहे, आपला मंदिर प्रेमिसेसमध्ये काउंटर आहे, त्या काउंटर मार्फत भाविकांना उपलब्ध करून देणार आहोत. आणि ही जे लड्डू आहे, नो प्रॉफिट नो लॉस या तत्वावर तीस रुपये पर लड्डू या प्रमाणाने आपण भाविकांना देणार आहोत.
चलो.
धन्यवाद.
पंधरा दिवस ट्रायल बेस केलाय आणि लोकांची काय मत घेणार आहे?
नाही, आता आपण आजपासून सुरू करतो. भाविकांना दर्जेदार लड्डू अ, सेवा देण्यासाठी आपण चितळे बंधू या नामांकित अ, मिठाईवाल्यांना आपण नेमलेली आहे. सो त्यांच्यामार्फत आपण एक उत्तम चवचे, क्वालिटीचे लड्डू देणार आहोत.
लोकांच्या प्रतिक्रिया काय चेंजेससाठी आल्या?
नाही, अ, प्रचंड चांगल्या प्रतिक्रिया आहे. आपण आता ब- बघू शकता, अ, सर्व भाविक अ, चा खूप चांगला प्रतिसाद आहे आणि अ, त्यांच्यामार्फत पुजारी मंडळींची पण बऱ्याच दिवसापासून मागणी होती की आपण भाविकांचे अ, भाविकांना देवीचे आशीर्वाद आणि लड्डू अ, रूपात देणे. सो आता अ, सुरू केली आहे आपण. ठीक.